बस आता काय बोलायचं मला समजत नाही पण तरी वाटलं की बोलाव तुझ्याशी अगोदर सांग तुला आवडतंय का नाही कोणच आवडत नाही मला नाही का नाही म्हणजे माझी इच्छा होती की मी मॅरेज करावं आणि घरचे म्हणून त्याच मला कसं तू सुंदर आहे मग तुला प्रोपोज वगैरे केली असतील ना कुणी हा म्हणजे करत असतात पण मला मला नाही आवडला अजून कोणी असं नाही का का बरं म्हणजे तुझी असं अपेक्षा तुझ्या अपेक्षेनुसार तुला भेटला नाही कधी हां अपेक्षा अपेक्षेनुसार असं नाही भेटला जरा असंच म्हणलं तरी चालेल मला तरी कळत तुझ्या काय अपेक्षा आहेत तशा असं एखाद्या ज्याच्यावर लग्न करते त्या मुलाकून काय अपेक्षा आहेत जास्त काय अपेक्षा नाही फक्त पाचच अपेक्षा आहे सांग ना मला पण ऐकू वाटतील पाच म्हणजे पाच अंकी पगार असलेला किती एक लाख दोन लाख हां एक लाख दोन लाख असं असलेला पाहिजे चार म्हणजे फोर व्हीलर गाडी मला ना थार गाडी खूप आवडते थार ती असली पाहिजे एकदम ब्लॅकमध्ये म्हणजे कधीतरी आम्हाला फिरायला वगैरे असं आउट ऑफ गेलो तर त्या थारमध्ये थार बसून जाऊ थ्री म्हणजे थ्री बी एच के पाहिजे जसं की सिटीमध्ये पाहिजे पुणे मुंबईमध्ये आणि टू म्हणजे टू व्हीलर पाहिजे जसं की आम्ही संडे सॅटरडे संडे कुठेतरी फिरायला गेलो पाहिजे मोविला वगैरे आणि वन म्हणजे एकुलता एकच मुलगा पाहिजे जर एखादा एखाद्याला भाऊ बहीण असली तर मग त्यांच मारून टाकायचे ठेवायचे नाही म्हणजे मग त्याच्यामुळेच मग मला तसा मुलगा एकूल एकच पाहिजे हा प्रश्न असा विचार करण्यासारखं झालाय कर समजा एखाद्या एक लाख दोन लाख पाच लाख पगार पा आहे पण नोकरी न करता व्यवसाय तुम्ही बर का आणि त्याला एखादी बहीण आहे आणि ती उद्या बहिणीने हिस्सा मागितला मग काय करायचं मग वाजे एकूल तर एक मुलगा ठीक आहे त्याला बहीण असू शकते मग तर मग पण तिचं लग्न झालंय तिचं काय कारण म्हणजे मला एक विचारायचं मी माझं नाही सांगत तुला नाही बरोबर त्यापेक्षा मग मी म्हणून मुलगी नसलेली बरी एक कुलता एकच मुलगा बर आणि फोर व्हीलर थारच हा थार मला पहिल्यापासून खूप आवडत का बरं टाटाची पंच चालली असते छोटी मोठी इतकी मोठी गाडी दोघच फिरणार असेल तर थारला अवरेज किती आहे थार म्हणजे दिसायला कसली क्वालिटी अच्छा म्हणजे स्टँडर्डनेस मेंटेन करायचं फ्लॅट थ्री बी एच के टू बी एच के मध्ये काय होतं टू बी एच वन बी एच के मध्ये काय होतं वन बीएचके ती खूप कमी जागा होती हो कंजेस्टेड वाटत थ्री बी एच के म्हणजे कसं मोकळं वातावरण वाटतं तू काय करतेस तुझ्या घरचे काय करतात म्हणजे काय नाही शेतीच करतात घरचे शेती करतात किती शेती आहे तुम्हाला आम्हाला काय दोन एकर असेल तुमचं जवळ जवळ दोन तीन कोटी रुपये टर्न ओव्हर असेल ना आता एवढं काय माहित नाही पण काय माहिती आता आहे ना आता तू एवढी लाखांची पंचवीस लाखाची थार अशा गोष्टींची अपेक्षा करते म्हणजे तुमचं किती वाईल तुमच्या वडिलांचं त्रिप्न नाही त्रिप्न नाही मग तुमचं एखादा बंगलो वगैरे नाही बंगलो नाही चाललंय मराठवला बांधताय नाही इकडे शेताकडे बांधताय मला वाटलं तिकडे मुंबईला मराठ बांधताय का नाही ते शेती करायला तुला पुणे मुंबईला एखादा असिंजवडी पार्कला वगैरे मग तिथं मगरपाट्यास तिथं नाही तस काही नाही म्हणजे शेताकडच बांधायचं कर शेताकड बांधायला बंगलो कशाला लागतो एक छोटासा घर नाही झालं सफिशियंट तेवढं बांधू मग नंतर अजून सध्या तर नाही बांधायचं सध्या पैशांचा प्रॉब्लेम चालू घरी त्याच्यामुळे मग नाही बोलले बरं शेती दोन एकर म्हटलं त्याच्यात बागत असेल नसेल पण त्याला एका जोडधंदा आहे वडिलांचा हा त्यांचा म्हणजे आमचा स्वतःच एक टेम्पो आहे त्याच्यावर जातात भाडा असलं की मग जातात नवीन घेतला होता नाही सेकंडच घेतला होता अच्छा मग टर्नओवर तर भरपूर मोठा असेल म्हणजे तुमचा हे तुम्ही भावंडं किती सगळे आम्ही चार भावंडे बहिणी किती तुम्ही बहीण आम्ही दोघी जणी आणि दोन भाऊ मग आता समजत मुलाने अशी अपेक्षा ठेवली असते त्या दोन बाकी तीन जण काय करायचं एकुलती एक मुलगी पाहिजे म्हणजे उद्या माग पुढे त्या मुलाचंच होईल सगळं असं आता तसं नाही आता आम्ही काय करणार त्याला तू कस काय अपेक्षा केली अशी ते मागपाव खालेल किती दिवस झाले कालच खाल्लं होतं कालच खाल्लं होतं असं होय दारुप वडा पोखाचा पिझ्झा बर्गर मॉल तुमच्या काय असे डोक्यात मेंदुनी पाणी झालंय थोडस एवढ्या अपेक्षा करायचे म्हणजे सुंदर असलं किंवा ते एखादं एक एक घरची परिस्थिती ओळखून तरी लय मोठ्या घरचं स्वप्न बघायचं आणि स्वतः घरी खायची पंचायत आहे तुमची कसं र आता होते माझ्या अपेक्षा म्हणून मी सांगितलं तुम्ही विचारलं म्हणून मी सांगितलं तुझ्या अपेक्षेनुसार जर असं पोरगात नाही भेटला मी तरी कुठे चाललय तर मला बघू दे लग्न कुठे केलंय हा पावसा पाण्यात दिवस शेती पावसात मी तुला बोलाय आलो म्हटलं बे बोलावा असले पुरीच्या अपेक्षा बघून मला नाही वाटत आता आयुष्य काढायला लागेल मला नाही करायचं लग्न मी बघतो एखादी दुसरी